घरामध्ये कुठे?
नमस्कार, माझं नाव सिद्धेश्वर आणि तसं तुम्हाला माहीतच आहे की आपण काल बाईकचं सामान घेऊन आलो आहे आणि जे नव्हतं भेटलं CSTला ते मी दुकानवाल्याकडं ऑर्डर मारलेलं. सामान आलं आहे. आज संडे आहे. आता मी एक काम पण करून आलो आहे. तर आता 4 वाजलेत. आता गॅरेजला जातो आहे. मॅकॅनिकला फोन लावला, मॅकॅनिक बोलला जेवायला गेलो आहे, तर मग तो येईल तोपर्यंत आपण जाऊ गॅरेजला. तर चला मग गॅरेजला. काल हे कुर्ल्यामधून स्टिकर पण घेऊन आलो आहे. आता हे चिपकवायचे गाडीला. कुठं कुठं लावायचं आहे? कुठं कुठं लावायचं? कुठं कुठं लावायचं?
टाकीवर.
सगळे टाकीवर नाही.
नाही. सगळे आलं का?
चला आता लावल्यावर दाखवतो कुठं कुठं लावतोय. तर पूर्ण स्टिकर लावले. बिग बॉय 46 मोटोल. भावाने काम चालू केलंय. सगळ्यात आधी मेन स्टँड. देख देख इधर देख, यूट्यूब पे आएगा तो देख. कार्बोरेटर और स्पीडोमीटर का केबल बाकी है. सगळं आलंय बाकीचं सामान, तेवढं दोन वस्तू बाकी आहेत.
ना भाई, यूट्यूबर है भाई.
स्टँड काढून घेतोय, जाम झालेला. फर्स्ट आयटम आहे स्टँड. एक स्टँड बसवायला आई बहीण होते इथं. त्या हंगचं काही सामान भेटत नाही आता, पण गाडी एक नंबर आहे, है की नाही? मुंडी खोलने का काम चालू हो गया. पूर्ण मुंडी खोलली आता. बोल ना काहीतरी, कधी शिक्षण तू बोल.
आता काम चालू आहे.
हा,
आता काम झालं तुम्हाला. आता काम चालू आहे. आता थोडं थोडं दाखवतो तुम्हाला.
अबे मंडी का पुरा. अरे आता कॉन्सेप्ट खोललाय, माहिती नाही आता खराब आहे काय चांगलं आहे म्हणून. खराब तर झाला असेल असं वाटतंय. सही आहे ना? फोन पण टाकतोय नवीन हिरोचा.
लावलेत. आता चाकात बेरिंग टाकायलेत.
हे वाला टाक, हे वाली पिन हे टाक त्याच्यात, ते पण टाक. मागची बेरिंग खोलतोय, पुढची बेरिंग टाकली, एअर फिल्टर खोलतोय.
आता डबल टाकी आहे खोलली आणि पाठचं टायर बी खोललंय.
गाडी झाली आहे फायनल. त्या दिवशी थोडा मॅटर झालेला आहे त्या गॅरेजवाल्याचा, त्याच्यामुळे काम बंद होतं. 2 दिवसानंतर आलो आहे घ्यायला. अशी बनवली गाडी, कशी बनवली सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला भेटूया नंतर. Bye bye, take care, thank you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.